नजरेतून कळत असतं, प्रेम बोलण्यातून कळत असतं, बरोबर आहे ना? आवाजाचा टोन बदलला की प्रेमाची भाषा बदलून जाते. एखादा आमच्याकडे पाहिला जय हरी महाराज, जय हरी जय हरी, समजावं प्रेमळ आहे. एखादा आमच्याकडे पाहिला जय हरी, समजावं हे वैतागलेलं आहे, शिवी देता येत नाही म्हणून जय हरी केला, एवढाच त्याचा अर्थ आहे. टोन बदलला तरी अर्थ बदलतो. नजर बदलो नजारे बदल जाएंगे, सोच बदलो सितारे, थोडा करण्याचा आवाज कमी करा दादा. सोच बदलो सितारे बदल जाएंगे, कश्ती बदलने की जरूरत नहीं, तुम्हें खाली रुख बदलो किनारे बदल जाएंगे. नाव बदलण्याची गरज नाही, नावेचा मार्ग बदला. दृष्टी सृष्टी न्याय म्हणतात ना शेवाळे बाबा, मी असं ऐकलं, दृष्टीचं ऑपरेशन होऊ शकतं, दृष्टी कोणाचं नाही. ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद. तुमच्या डोळ्याच्या ऑपरेशनची व्यवस्था आहे, पण डोळ्यांनी चांगलंच दिसलं पाहिजे हे ऑपरेशन अजून तयार झालेलं नाही. विठाला विठाला म्हणून म्हणले महाराज, म्हण तो जर काशवीन आपल्या पिलाकडं आणि पिलू आपल्या आईकडं जेवढं, थोडा आवाज द्या दादा, जेवढं एकाग्र, माझा आवाज बसलेला आहे, तुमचा साऊंड चांगला आहे, फक्त थोडा वाढवा. महाराज म्हणले तुका म्हणे पाहे कासवीचे पिले माय, तैसे राहो माझे मन, गाता ऐकता हरिगुण. असा अभंगाचा माझ्या बुद्धीप्रमाणे सरळ अर्थ आहे. या पूर्ण अभंगामध्ये एक सिद्धांत आहे. सिद्धांत आहे दुसऱ्या चरणात तैसे राहो माझे मन, गाता ऐकता हरिगुण. त्यासाठी अण्णा पहिला दृष्टांत दिला आईचा आणि मुलाचा, दुसरा दृष्टांत दिला हरणाचा आणि पारध्याचा, आणि तिसरा दृष्टांत दिला कासविनीचा आणि तिच्या पिलाचा. या तीन दृष्टांताच्या माध्यमातून एक सिद्धांत पटवून देण्याचं काम तुकोबारायाच्या अभंगामध्ये करतायत. सज्जन हो, परमार्थ हा जो विषय आहे हा शरीरातल्या कुठल्याच अवयवाचा नाही. परमार्थ विषय आहे मनाचा आणि करावा लागतो तो सुद्धा मनासाठीच. लोक म्हणतात परमार्थात आल्यानंतर हा माणूस बदलला, मग त्याला काही शिंग फुटतात का शेपूट येते? अजिबात नाही. परमार्थात आल्यानंतर त्याला शिंगही फुटत नाही आणि शेपूटही येत नाही, मग त्याच्या मनात परिवर्तन होतं आणि मनात परिवर्तन व्हावं याच्याकरता परमार्थ आहे. मग एक मन म्हणतं चला सानप महाराजाचं kirtan आहे, दुसरं मन लगेच म्हणतं अरे kirtan ऐकून कुणाचं चांगलं झालं, तिसरं मन लगेच म्हणतं अरे नाही kirtan ऐकायचं तर आपण लांब उभे राहू, लोक चांगल्या चांगल्या चपला घालून आलेले असतात, हा हा बरोबर आहे, एखादी घालून जाऊ. तिसरं मन लगेच म्हणतं नको नको नको, कोणी पाहिलं तर इज्जतीचा पंचनामा होईल. संकल्प विकल्प करणं हा मनाचा संकल्प विकल्प करणं हा मनाचा स्वभाव आहे. महाराज म्हणले भगवंत अर्जुनाला म्हणले अर्जुना तू मन हे मीची करी, माझे भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. तुझं मन पहिल्यांदा मला अर्पण कर. मयेव मन आधस्व मय बुद्धी निवेशा निवशिष्यसि मयेव अथ ऊर्ध्वं न संशया. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला. तुझं मन पहिल्यांदा मला अर्पण कर आणि सर्वस्वाने मला भज, तेव्हा तुला माझी प्राप्ती होईल बरं का. लक्ष देऊन ऐका. पण महाराज म्हणले हे मन देवाकडे यायला तयार होत नाही. चंचल मे मन कृष्ण प्रमाथी बलवदृढम सत्तस्याहम निग्रहम मन्ये वायुरीव सुदुष्करम. महाराज म्हणले या मना एवढा वेग या जगाच्या पाठीवर कशालाच नाही. या मनाला कुठं जायला आणि यायला वेळ लागत नाही.
बहुत चंचल चपल जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ.
वा,
बहुत चंचल चपळ जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे.
न लगे वेळ.
आ बहुत चंचल चपल जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ.
बहुत चंचल चपळ जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ.
जाता
वा, विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
महाराज म्हणले या मनाला कुठं जायला आणि यायला वेळ लागत नाही. बहुत चंचल चपल जाता येता न लगे वेळ. या मना एवढा वेग या जगाच्या पाठीवर दुसरं कशालाच नाही. या म्हणून म्हणतात अ ये मन बडा चंचल है, कैसे तेरा भजन करूं, कैसे तेरा भजन करूं, जितना इसे समझाऊं उतना ही मचल जाए. सच के ताबू सच के ताबू सच के ताबू मेरी तकदीर बदल जाए. राधे तेरे चरणों की गर धूल जो मिल जाए, सच के ताबू सच के ताबू सच के ताबू मेरी तकदीर बदल जाए.
तकदीर बदल जाए. महाराज.